काटा कसा तिकडे नेला काका? ही
दाखव दाखव दाखव, नवीन फोन आहे काही? तू देखो.
काय आहे?
हा काय प्रकार बाई?
ए
हो मग
जतीन आता एवढं लाजतोस, लग्न झाल्यावर किती लाजशील?
काय काय तो गाढवा पुढे वाचली गीता काय? कालची कथा बरी होती. स्वित्झर्लंड,
मंगलाष्टका वाजवायला तबलजी पण मोठा आहे आमचा.
स्वित्झर्लंड
उद्या ये दिव्याला जाते, दिव्याला आरती येते का बघ पहिले जरा.
दिव्याला banjo घेते नवीन आहे भाई.
शेवटला जयदेव जयदेव.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आलो आहे ते म्हणजे नागावला विसर्जन वाजवण्यासाठी. कॉल आहे तो म्हणजे Vicky Musical Group Shirgaon Murud, त्यामध्ये आम्ही वाजवायला आलो आहे. आज वामन चतुर्थी गणपती विसर्जन आहे, सो त्यानिमित्ताने वाजवायला आलो आहे. डायरेक्ट नागावला येऊन लॉक चालू केला आहे आम्ही. हा बघा प्रतीश आहे सोबत. प्रतीश इकडं बघ जरा. हां, प्रतीशला आणलाय सोबत. आता बघूया कधी निघतोय गणपती. तर चला बघूया, सेटअप लावतायत पोरं, तर तिकडे जाऊया. सेटअप रेडी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सर्वे सर्व विकी म्युझिकल ग्रुपचे विकी.
पंखा पंखा राहू दे, नको
पंखा विंखा सोय मजबूत आहे रे तुमची. आम्ही पंखा नाही काय नाही तसंच वाजवतो.
लय मजूर. कसा कीबोर्ड आला कसा गरम ना झाला पाहिजे ना, म्हणून
हो ते पण बरोबर आहे. डेंजर काम आहे तुझा.
गडबड होते जरा.
दाखव चल एक झलक तरी दाखव लगेच.
चालू होते आंबा ज्याला भेटायला लागला.
अशी लाईट कधी टाकायचा आज? हो कशी आहे विकी? किती वाजता निघल?
आता बघू, मालक काय बोललाय ना अजून. मालकाच्या आहे ना, मालक अजून जवळच नाही आलाय.
त्या काटा कसा तिकडे नेला काका? ही
दाखव दाखव दाखव, नवीन फोन आहे काही? तू देखो.
काय आहे?
हा काय प्रकार बाई?
ए तिकडे बघ काय ने, ते बघ काय नेला,
बाई हा काय प्रकार?
ते बघ काटा नेलं, ते बघ ते काका काय करतात काटा नेऊन.
काकाई काहीतरी वेगळाच खेळ चालू केलाय, काय समजलंच नाही.
टाक
टेस्ट करतोय रे.
अजून मुलं हान.
हे याला काय बोलतात?
काय माहिती पिवाचं काम करत.
हे काय बोलतात विकी, सांग काय बोलतात?
काय आहे, मला पण नाही माहित, नवीन वाटते पण त्या केसर दिसतोय त्याच्या.
केशर आहे
दाणे दाणे में केसर का दम.
काय कसला दूध बोलतात सांगा जरा कमेंट करून.
कमेंट करून सांगा.
ए बाबा इथं तरी त्या शर्यती ठेव,
नाही नाद केला पण वाया नाही गेला.
सोय मस्त आहे बघ. हा ते तर आहेच.
डायरेक्ट.
एवढे लवकर, एवढे लवकर काय बघू दे.
हाय ए, जस्टिनचा डोळा सुजलाय, त्या डॉक्टरकडे घेऊन आलोय.
इकडे ये, इकडे पलतेस काय इकडे? तो पलते नुसता.
जुगाड किती लावला कामावर, पाठवत नव्हता, सुपर सोडत नव्हता आम्हाला.
मग काय काय सांगितलं त्याच्या डोळ्याला लागलाय
काय सरांना सांगितलं डोळा सुजलाय जा, डोका वगैरे दुखायला लागलाय. मग काय आलो आले बोला सांगून.
म्हणून घेऊन आलो का? इकडे ये, इकडे बाबा, इकडे इकडे.
जतीन आता एवढं लाजतोस, लग्न झाल्यावर किती लाजशील?
जतीन काय बोलला ऐकलास?
जतीनची हाय ढोल पथकांची, ढोल पथकांची तोच सांगत होता.
कुठली जतीन खरी गोष्ट आहे का खोटी आहे? हा गप राहिलाय म्हणजे खरी गोष्ट आहे. घ्या चला भाज्या करा, आरती झाली. काका गप बस. पोरा मध्ये आली रे. आवाज आहे, आवाज आवाज कसा आहे? शंतनू पाटील, शंतनू पाटील आलेले आहेत.
त्या ब्लॉग चालू केलंच वाटतं.
आणि vlog चालू पाहिजेत ना भाई, जातो तिथं. बादल दादा
अरे भजन येशील ना?
टिंगल नको, टिंगल करते यो बोनी माझी.
खरंच आहे, मंगळवारी मामा बोलला मला.
मी काल बसलो तबला वाजवला, यो टिंगल करते माझी.
नाही ते काय आहे?
नाही येणार मग आमची इथं. तेच बोलते मंगळवारी हो पुढचे. संतोष भाईला सांगितलंय भजन आहे यांचा.
पुढचे काय आहे, भजन आहे ना? हा
ये ब्लॉक घेऊन येते
100%, 100%.
हा, ब्लॉग घेऊनच येतो मी.
ब्लॉग बोलते घेऊन ये.
या चला बाजा चालू. बाजा दादा टेका ठेवला आहे,
काय तुम्ही रील बघते पण आता दाखव.
नवीन टेका आलाय, नवीन टेका.
दाखव, दाखव.
अरे आपला तो बादशाह.
काय ए काय काय तो गाढवा पुढं वाचली गीता काय
कालची कथा दाखव, दाखव.
कालची कथा बरी होती. ज्याच्या एक दिवस जाईल, एक दिवस, एक दिवस अख्खा जाईल.
हा जाईल वाजवील.
<laughs> ए त्याला गणपती निघला. नाही नाही खेळ काम.
ए बोलल्या तू काय आता मगाशी
अरे मी स्केल थोडं इकडची तिकडे झाली माझी, स्केल इकडची तिकडे झाली, अशी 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 आलती पलटी.
काय रे? त्याला लेफ्टला जावं होतं, राईटला गेला.
आलटी बलटी झाला.
नाही मला सरळ जावत होता पण मी राईट मारला.
आधी
ए आरती शिकव आरती.
तू दाखव तू.
आज नाही,
बस आपण नंतर जाताना बसू.
आज नाही, आज नाही होणार तुझ्याने, आज नाही होणार, आज नाही होणार. अरे तो बघ, ए बादलचा बसला तो बघ, बादलचा बसला तरी आता बसना डेका.
नाही बसलाय
हा बघ त्यांना दिवस जाईल दिवस.
अरे व्हिडिओ तरी बसला
बसला वाजवता बसला.
त्यांचा दिवस जाईल दिवस.
आणि त्याला बघू शकता तुम्ही, बिग बॉस मध्ये त्याला फोन आलेला आहे सूरज चव्हाणचा, तो बघा.
तो बिग बॉक्स वाला आहे. बिग बॉक्स, सूरज चव्हाणचा खास माणूस बिग बॉक्स.
Big boss.
प्रतीकचा big box आहे. आणि हा बघा कुठं जाईल तिथं प्रॅक्टिस करते, पण त्याला काय ठेका जमला ना अजून. अजून ठेका काय अजून जमला ना.
अरे डोक्याच्या वरतीच गेलाय रे तो शाप.
समजला? याच्यासाठी कामाला सोबत जाऊन बघितलं ते काहीतरी केला.
ए हिला नवीन जन्म दे, नवीन जन्म दे हिला, मार मार हिला नवीन जन्म दे.
तुम्ही काय केला? तुम्ही झोपाला. हे नको, मारू नको.
मोनी, तारीख काढली की नाही मग तुझी?
बोने बोलते बोलते मुकेश जेवण मारू
हा
तुझी तारीख कधी आहे?
नका.
काढणार आहेत लवकर, तुला सांगणार ना.
लवकर सांग मग साखरपुडा.
आपण लॉक घेऊ ना, तेव्हा लॉक असणारच. तारीख काढलं
आता तारीख काढली का? आता तारीख काढली का विचारलं असेल तर हनुमानला कुठे असेल ते पण विचार
यायला काय बोलशील सांग.
विचार विचार विचार.
नाही ते मला त्यांनी सर्व सांगितलंय.
सांगितलंय त्याला मग अगोदरच सर्व आहे.
सांगून ठेवला अगोदर.
दोघं जण सोबतच जाणार आहेत आम्ही,
हा
हा सोबत
दोन जोडपं जाणार आहेत.
मी आता पुढे काय
आहे.
थांबशील ना पण
बोलत नाही,
हा
दिवाळीपर्यंत?
मला याच्या पुढे काय बोलायचं नाही.
तो तुझा पण दिवाळीतच येईल ना?
दिवाळीपर्यंत थांबणार. हा दिवाळीतच, आता कुठं मधीच करणार.
पण मला टाकून नाही ना जाणार.
हे तू ऑन रेकॉर्ड बोलतोस,
नाही नाही,
मंगलाष्टका
हे तू ऑन रेकॉर्ड बोलतोस.
आपण सोबत जाऊ इथं स्वित्झर्लंडला जाऊ. स्वित्झर्लंड,
मंगलाष्टका वाजवायला तबलजी पण मोठा आहे आमचा.
स्वित्झर्लंड तर आमचा स्वित्झर्लंड कुठं होईल?
मालिक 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 मालिक.
स्वप्नील.
रोहन, रोहन
आय्या आय्या.
नमस्कार. हे आमचे ढोलताशा पथकाचे ताशा लीडर
धन्यवाद. रोहन वर्तक यांचं आता आगमन झालेलं आहे.
रोहन वर्तक, नागावचे सुपुत्र, नागावचे सुपुत्र.
ते भंडार त्यांची केस सरळ करतो मी. अरे उलटी केली.
चला गणपती निघतो आता.
आणि चला आमचा पॅकअप. अरे करण कधी आलास?
लेट आलो जरा.
लेट आलास. विकी पॅकअप ना,
बॅकअप आता बघूया.
जाऊ ना आम्ही.
थांबा थोडा 5 मिनिटं, प्रसाद विसाद घेऊन जा.
ए आरती आहे घरी.
हे आरती आहे, आरती आहे त्याची 8 वाजता.
ना प्रसाद विसाद घेऊन जा.
हे नको आमचे तिकडे घेऊ प्रसाद.
जसा काय याला आरती बोलता येते हो, याला तर आरती बोलता पण नाही.
अरे उद्या बघ सकाळी चल.
नाही ना, उद्या ये दिव्याला जा, दिव्याला आरती येते का बघ पहिले जरा.
दिव्याला banjo घेते नवीन आहे भाई.
शेवटला जयदेव जयदेव.
एक शब्द जरी बोलला तरी जाम.
शंतनू गायब कुठं होतास? कोणाचा कॉल आलेला?
काय बोलतास?
गायब कुठं होतास? कॉल कोणाचा आलेला?
अरे याला नुसतं त्या पोरींचाच फोन येतात
आता पप्पांचा कॉल आला.
पोरींचा
मी पोरींवरच आहे बाई.
सांगायला.
मानस
मानसला घे बाई, याला फेमस कर.
माणूस व्हिडिओ शूटर आहे.
येडा इन्स्टावर फेमस आहे.
बोलला घेतलास ना, याला घे, याला घे पाहिला.
हा ना, हा निशुदापेक्षा वरचा होणार आहे पोऱ्या.
आजचा वन साइड, हा आजचा वन साइड होता, पूर्ण वन साइड होता.
हा वन साइड, वन साइड कडक वाजवले ड्रम, ड्रम कडक वाजवले. गौरव पण एक नंबर आहे, आज भजनाला चाललाय.
टाकी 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 नाकी.
ये
चला चला, आपल्याला जावाचं आहे की नाही?
चल चल चल.
प्रतीश ये कधीतरी तिथं चकवा वाजवायला कोण नसतं.
ए, चल.
<laughs>
ये
तू चकवा बोलतो भारी वाजवतस.
त्याला टिंगल करतोय, टिंगल करतोय त्याची चकवा.
नाही चको वाजवतो आमच्या बाजूला.
तर आता 8:15 झालेले आहेत आणि घरी आलोय. आजचा कॉल वामन चतुर्थी गणपती विसर्जन होता, Vicky Musical Group Shirgaon Murud, तर तिथे वाजवायला गेलेलो. तर झालंय वाजून वगैरे, घरी आलो. आम्हाला लवकर यायला लागलं कारण प्रतीकच्या घरी गणपती आहे, त्याची आरती होती. सो फास्ट आलो आम्ही, 8 वाजताच पोचलो आहे. सो चला, आजचा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूयात आपण अशाच एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.